दोन हजार तीन साली शाळेत लेझिम स्पर्धेचं ऑर्गनायझेशन केलं होतं, त्यामध्ये ढोल वाजवायची संधी आम्हाला मिळाली. त्याबरोबर दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार पाच वेगवेगळ्या शाळेत महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही ती स्पर्धा जिंकलो होतो. त्यामुळे ढोलवादनाची आवड लागली आणि दोन हजार पा सहापासून ढोलवादन रमणबाग युवा मंचातर्फे करत आहे. आज तागायत गेली वीस वर्ष ह्या संघाबरोबर आहे.
रमणबाग युवा मंचामध्ये येण्याचं कारण हेच आहे की पुण्यातल्या काही टॉप पथकांपैकी, काही मोठ्या पथकांपैकी आपला सांस्कृतिक जप जपण ज्यांनी केलेली आहे, ज्या पद्धतीने ढोलताशा वाजवला जातो ते रमणबाग अजूनही पारंपरिक पद्धतीने करतं. त्यासाठी मी या पथकामध्ये जॉईन झालो की मला ते पण शिकता येईल, आपल्या संस्कृतीबद्दल अजून थोडी माहिती पण मिळेल, अजून गोष्टी कळतील.
गेले वीस वर्षात असं जसं ऋत्विकने सांगितलं की भावकीचं वातावरण आहे, ते भावकीचं वातावरण नक्कीच वाढत गेलं आहे. जशी आधी आमच्या काळात नवीन मुलांची येण्याची संख्या कमी होती, ती आता नवीन मुलांची येण्याची संख्या वाढत चालली आहे. हे एक चांगल्या दृष्टीने वातावरण आहे, कारण आपण जी संस्कृती जपतोय, आपण जे ढोलताशाचं पारंपरिक प्रदर्शन करतोय, हे कशाला तरी अल्टरनेटिव्ह आहे, जेणेकरून डी जे डॉल्बी ह्याच्यावरची गर्दी किंवा ह्याच्यावर चालणाऱ्या ह्याच्यामुळे होणाऱ्या गुन्हे गुन्हेगारीत वाढ ही आपल्याला कमी करायची आहे. ह्यामुळे आपण ह्या मार्गाला लागलेलो आहोत आणि हा मार्ग मुलं किंवा नवीन मुलं येऊन जोपासत आहेत, ही पथकाची पर्वणी आहे आणि पथकाला मिळालेली चांगली देणगी आहे.
मला वाटलेलं की मी एक ढोलताशा पथक जॉईन करतोय, की रमणबागेत जायचं, दीड दोन महिने ढोल वाजवायचा आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी संपतात. पण ते झालं नाही. लाईफमध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला, कोणालाही किती अडचण असो, मला किंवा अजून कोणाला पथकातल्याला, तरी ग्रुपवरती एक मेसेज टाकल्यावर दहा जणं नक्की पळून येतात. आणि हे मला वाटतं हे रमणबागेचं वैशिष्ट्य आहे की गणपतीच्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीमध्ये आधी रमणबाग आहेच, प्लस कुठेही कोणालाही काही गरज लागली तरी धावून जाणारी दहा डोकी आणि दहा हृदय तर नक्कीच मिळणार आहेत की जे मदतीला कधी धावतील आणि काही झालं तरी तुमच्याबरोबर आहेत.
परत नवीन मुलं जी येतात ती त्यांना वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये काम करायला लागतं, त्यांना सगळं नवीनच असतं. त्यांच्यासाठी पहिली प्रायोरिटी आम्ही ही वादन ठेवतो, कारण वादन शिकलं तरच पथक पुढे जातं. त्याच्यापुढे वादनानंतर एक प्रायोरिटी येते ते मेंटेनन्स करणं. मग मेंटेनन्स कसा करून घ्यायचा, मग हे जे एक वर्ष दोन वर्ष झालेली नवीन मुलं असतात तीच ती पुढच्या नवीन मुलांना शिकवतात. जसं रमणबागेत किंवा बाकी इतर पथकात पण प्रथा असते की आल्यावर ध्वज, झांज या सगळ्या गोष्टी शिकल्या गेल्या पाहिजे. हा जो नवीन मुलांकडनं येणारा प्रतिसाद आहे की ते ध्वज करायलाही नाही म्हणत नाहीत, ते झांज वाजवायलाही नाही म्हणत नाहीत, ते टोल वाजवायलाही नाही म्हणत नाहीत, आणि मग त्यांचे जे ढोलावर होणारं परिवर्तन आहे ते आम्हाला पुढच्या वर्षी नक्कीच दिसून येतं. काही काही लोकांना असं कळतं आहे की दोन वर्षात त्यांना असं कळतं आहे की आपल्याला वादन तेवढ्या लेवलचं करता येत नाही, मग ते आपल्याला येऊन विचारतात की तुम आम्हाला ॲड तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काही गरज हवी आहे का, कुठे I card बनवायचं काही काम आहे का. आमची एक social media team team strong आहे. सोशल मीडियाच्या टीममध्ये ऑलमोस्ट सत्तर टक्के मुलं ही फक्त नवीनच आहे.
जुन्या लोकांचा जो डिसिप्लिन आहे वादनाचा तो खूप मला आवडतो, कारण आम्ही कसं करतो की आल्याला एनर्जीने वाजवायचं हे असतं, पण ह्यांच्याकडे जे आहे की तासोन तास वाजवायचे, तीच मिरवणूक त्याच लयीत त्याच एनर्जीमध्ये. सो ही गोष्ट खूप मला शिकण्याची इच्छा आहे की कसं ते करता येईल, की स्टार्टिंग टू एंड सेम कन्सिस्टन्सीमध्ये चांगलं वादन कसं करायचं, हे एक मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आहे की कालच मला नंबर पाठवायचा होता तर सागरदादाला ह्याचा नंबर तोंडपाठ आहे. सो आत्ताच्या आमच्या जनरेशनमध्ये या गोष्टी होत नाहीत की तोंडपाठ असणे नंबर, किंवा मित्रांच्या आईवडिलांकडे किंवा मित्र घरी नसतील तरी आपण एरियात आहोत तर जाऊन तिकडे जेवणं वगैरे, ह्या ज्या सांस्कृतिक गोष्टी आहेत की जे पूर्ण ज्याच्यासाठी पूर्ण ओळखलं जातं त्या या लोकांनी जपल्या आहेत. आणि ते माझी इच्छा अशी आहे की आम्ही ती कॅरी फॉरवर्ड करू शकलो पाहिजे की पुढची जनरेशन जसं आम्ही यांच्याकडे बघून इन्स्पायर होतो तसं आमच्याकडे बघून इन्स्पायर होईल. सो यावर्षी या गणेशोत्सवासाठी जे माझं पर्सनल गोल किंवा असं म्हणता येईल की मिरवणूक जर वाजवत असेल तर नीट वाजवायची, पूर्ण वाजवायची, मध्ये उगाच थकलो किंवा चहा पाणी करण्यासाठी ढोल सोडून जायचा नाही ज्युनियर्सवरती. आणि रमणबागेचं नाव चांगलंच करता येईल बाहेर जाऊन ह्याची फक्त काय म्हणतात काळजी घेणं आमची जबाबदारी आहे.
गेली सहा वर्ष आता मुख्य मॅनेजमेंटमध्ये काम करत असल्यामुळे पर्सनल जबाबदारी हीच वाटते की प्रत्येक जो वादक येणार आहे त्याला लॉजिस्टिकली परत मिरवणुकीला जाताना किंवा येताना कुठले मेडिकल इश्यूज येऊ नयेत, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी आमच्या कमिटीकडे असते. त्यामुळे ती पर्सनल जबाबदारी मी घेतोच कायम. यावेळी जेवण, ट्रान्सपोर्ट, बस ह्या सगळ्या गोष्टींचा विषय असतो. ह्या गोष्टींना नवीन मुलांना कुठल्या अडचणी यायला नको. जुन्या मुलं जुनी मुलं ह्यात सगळी वाहून गेली असतात, पण नवीन मुलांना कुठल्या अडचणी यायला नको, त्यांना कुठे टू व्हीलर्सवरच जास्त जायला नको, अशा गोष्टींची काळजी पूर्ण घेण्याचा ह्यावेळी नक्की प्रयत्न करू.